विभागावरती सर सुद्धा आम्हाला असंच करतो, चुकले बस खाली बस खाली बस खाली, नसलं तरी आम्ही दाबून उभं राहायचो, बसवायचेच नाही. चुकलं म्हणजे हात जरी असा उचलला तरी चुकलं. तर अशा पद्धतीने पुढे यायचे. त्यातला शेवटी जो विजेता होईल त्याचा सेल्फी विथ सक्सेस येणार आहे, ग्रेट असणार आणि भरपूर मोठं बक्षीस वगैरे देण्यात येईल. हा, चालू करूया. शिरपूर, नागपूर, कानपूर, पंढरपूर. शिरपूर, कानपूर, नागपूर, पंढरपूर.
नागपूर कुठं आलं?
बघा आता हा आन्सरवाला विद्यार्थी, आन्सरवाला विद्यार्थ्याला लक्षात येत नाही, पण नंतर तो इतका हुशार होतोय की सगळ्यांना बाद करतोय. बघा बघा परत असू दे सर, एक चान्स. सगळ्यांनी नाही. चला स्टार्ट. शिरपूर, कानपूर, नागपूर, पंढरपूर. शिरपूर, नागपूर, कानपूर, पंढरपूर. पंढरपूर, शिरपूर, कानपूर, नागपूर. नागपूर, शिरपूर, कानपूर, पंढरपूर. पंढरपूर, शिरपूर, नागपूर, कानपूर. कानपूर, शिरपूर, पंढरपूर, नागपूर. नागपूर, शिरपूर, कानपूर, पंढरपूर. कानपूर, पंढरपूर, शिरपूर, नागपूर. नागपूर, शिरपूर, पंढरपूर, कानपूर. कानपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर. पंढरपूर, शिरपूर, नागपूर, कानपूर. कानपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर. पंढरपूर, कानपूर, शिरपूर, नागपूर. नागपूर, शिरपूर, कानपूर, पंढरपूर. कानपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर. पंढरपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर. पंढरपूर, कानपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर. पंढरपूर, शिरपूर, कानपूर, नागपूर. नागपूर, शिरपूर, पंढरपूर, कानपूर. कानपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर.
फास्ट करायचं, स्लो करणारे आउट होतात बघा.
पंढरपूर, शिरपूर, कानपूर, नागपूर. नागपूर, शिरपूर, पंढरपूर, कानपूर. कानपूर, शिरपूर, पंढरपूर. या
पुढे या, या पुढे.
आता सगळे लक्ष द्या. या की.
वा, टाळ्या वाजवायच्या पण.